म्हणून शाहीर साहेब, हे शायरी आहे. शायरी काही मजाकबाजी आहे का? शायरी काही मजाकबाजी आहे? म्हणून काय म्हणतो जरा ऐका. शाहीर साहेब, आमच्या मायनं आमच्या बापानं काय दाखवलंय?
हाय, हाय.
हो, हो, शाहीर आहे भाऊ. काय काय आहे शायरी? ज्ञानाची खाण आहे. पण आपण काय, कोणी कोणी शायरीला काय समजते? हो, हो, शाहीर नाही भाऊ कचऱ्याची फोल.
शाहीर नाही भाऊ कचऱ्याची फोल.
हो, हो, शाहीर नाही भाऊ कचऱ्याची फोल.
शाहीर नाही भाऊ कचऱ्याची फोल.
शाहीर आहे लई अनमोल.
शाहीर आहे लई अनमोल.
शाहीर आहे लई अनमोल.
शाहीर आहे लई अनमोल.
शाहीर आहे भाऊ, अरे लई अनमोल. शाहिरी आहे भाऊ लई अनमोल. बोल सस्ते है, तोल सस्ते. म्हणतात ना, बोल अनमोल है, तोल सस्ते नहीं. शाहीर साहब, बोल अनमोल है, अरे तोल सस्ते नहीं, और गरजते हुए बादल वो कभी बरसते नहीं. म्हणून म्हणतो, शाहिरी आहे भाऊ, शाहिरी नाही कचऱ्याची फोल, आणि शाहिरी आहे लई अनमोल. तू दप्तर खोल, बोल संतांचे बोल, कीर्ती राहील तुझी नावात. पण येऊ नको,
का?
येऊ नको असा, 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 असा करत.
बापा.
ताव मार म्हणा, ताव मार.
ताव तर काय करावं? भीती वाटते
पण तुम्हाला? तिकडं, तिकडं आपल्याकडे नाही चालत ते. म्हणून असा येऊ नको, असा येऊ नको तू, अरे तावात, असा येऊ नको तू तावात, नाहीतर खपशील भाराच्या गावात. असा येऊ नको तू तावात.
ए भाऊ, विचार करा उद्या, गोमतीला उद्या, जर आला तू माझ्या गावात, असा येऊ नको, असा येऊ नको तू गावात, असा येऊ नको तू गावात, नाही तर खपशील बाराच्या भावात. असा येऊ नको तू गावात, नाही तर खपशील. विचार करा उद्या, गोमतीला उद्या, विचार करा उद्या, गोमतीला उद्या, तू माझ्या गावात. येऊ नको तू गावात, नाही तर खपशील बाराच्या भावात. येऊ नको तू गावात, नाही तर खपशील बाराच्या भावात. पुन्हा शाहीर साहेबांनी प्रश्न विचारला, सुंदर प्रश्न विचारला माय बापा, अभिनंदन आहे साहेबाचं. प्रश्न मस्त विचारते, प्रश्न मस्त विचारते मात्र.
चांगले कसून.
प्रश्न म्हणजे आपलं विचाराचं कसून, आपलं विचाराचं कसून. आणि आम्ही विचारलं तर जायचं
बसून.
आणि तुम्ही बसा तिथं लिसत, लुसत लसूण.
लसूण सिलत लसूण.
करा आता स्वयंपाक गिपाक थोडस. अरे शाहीर साहेबांनी प्रश्न विचारला माय बापा हो. हे, म्हणते हा सप्तधातूचा पिंजरा बनलाय.
असं?
तर इथं सप्तधातूचे पिंजरे बनले तर साडेतीन धातू बापाचे आणि साडेतीन आईचे.
आईचे.
तर म्हणते हात लावून सांगा म्हणते ते धातू बापाचे कोणते होय तर.
हो का?
त्या दिवशी सांगितलेले होते शाहीर साहेब, तुम्ही काही लक्षात नाही ठेवलं बरोबर, नाही का?
हो.
हे, तर ते धातू आहेत बापाचे कोणते? दात, पित्त, ते दिसत नाही. दात, पित्त, केस, समजलं का? दात, पित्त, केस आणि हे अर्ध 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 म्हणतो आपण, हे अर्ध नख, हे साडेतीन धातू हे बापाचे आहेत, हे बापापासून तयार झालेले आहेत. समजलं का? साडेतीन, दात, पित्त, केस आणि अर्ध नख, हे साडेतीन धातू जे आहेत हे बापाचे आहेत. आणि मग साडेतीन कोणते आईचे? आईचे कोणते? तर हाड, मांस आणि रक्त. हाड, मांस, रक्त आणि अर्ध धातू कोणतं? जे शरीरात जेवढं रक्त आहे तेवढं, त्याच्यापेक्षा पाणी बी आहे, पाणी बी आहे आणि ते अर्ध आहे पाणी शरीरातलं. हे आईचे धातू आहेत. हा, हे तुझ्या प्रश्नाचे उत्तर आहे. शायरी काय आहे जरा ऐक, मी काय म्हणतो आहे.
सांगा.
शाहीर साहेब, शायरी काय आहे? हो हो, शाहीर आहे कलेची खाण.
शाहीर आहे कलेची खाण.
शाहीर आहे कलेची खाण.
शाहीर आहे भाऊ कलेची खाण.
याच कलेने दिला मोठ्या मोठ्याला मान. याच कलेने दिला मोठ्या मोठ्याला मान. याच कलेने दिला मोठ्या मोठ्याला मान. माय बाप हो, आज आपण जेवढे काही सुपरस्टार लोक पाहून राहिलो, सलमान खान झाला, शाहरुख खान झाला, अमिताभ बच्चन झाला, हे एवढे सिनेमा तयार करणारे जे कलाकार आहे, आज यायला जेवढा मान भेटला, ह्या कुठून भेटला सर? ह्या एवढे कलाकार झाले, टीव्ही सिनेमेवाले हे कुठून झाले?
का झाले बापा?
कुठून झाले?
कुठून?
अरे, या शायरीपासून. पहिले टीव्ही नव्हतं, सिनेमा नव्हता, रेडिओ नव्हतं, तर पहिले शायरी होती. आणि या शायरालाच कृती करून दाखवली, वेदना दाखवल्या, जगातला इतिहास गाऊन दाखवला. आणि या शायराचीच कला पाहून त्यांना आता सिनेमे काढले, टीव्ही काढले.
होय, होय.
आणि आज मोठ्या मोठ्याला मान भेटून राहिला. आज तुम्ही आम्हाला बोलवलं असाल तर आमच्या नावाले पाहून बोलवल्या का?
नाही.
आमचे काही धोतर पाहून बोलवल्या का?
नाही.
आमच्या कलेले पाहून बोलवलं. आणि आज येतं आमचा मान वाढवला. ही एवढी मोठी इज्जत भेटली, ते कशामुळे भेटली?
कशामुळे?
कलेमुळे भेटली. हे ताकद आहे. म्हणून अरे, शायरी को कम मत समझो, ये शायरी महान है.
महान है.
शायरी को कम मत समझो, ये शायरी महान है. और जन जागृति का पहिया, यही इसकी पहचान है.
पहचान है.
समंदर से भी गहरा ये शायरी में ज्ञान है.
ज्ञान है.
समंदर से भी गहरा ये शायरी में ज्ञान है और समझने वाला समझे, वही ज्ञानी गुणवान है. समजते?
होय.
आहे का नाही? बाजी, थोडंसं इथं बसता का? नजरेच्या आड बसता का थोडंसं? नाहीतर मग शांत बसा. शायने सुरते माणसा पिकले केसाला बट्टा नाही लागला पाहिजे. समजलं का? ऐका काय म्हणतो आहे.
सांगा.
म्हणायचं आहे, हो शाहीर आहे भाऊ कलेची खाण.
शाहीर आहे भाऊ कलेची खाण.
याच कलेने दिला मोठ्या मोठ्याला मान.
याच कलेने दिला मोठ्या मोठ्याला मान.
याच कलेने दिला मोठ्या मोठ्याला मान. शाहीर साहेब, तू शोधून पाय, तू खोदून पाय, कीर्ती राहील तुझिया गावात. राहिली आहे कीर्ती तुमचीवाली. तुम्ही डबल आले म्हणते इथं, नाही का? पण पुन्हा डबल आलो पाहिजे त्यासाठी. असा येऊ नको, असा येऊ नको तू गावात, नाहीतर खपशील बाराच्या गावात. असा येऊ नको तू गावात, नाहीतर खपशील बाराच्या गावात.
विचार करा उद्या गोमतीला बघा, विचार करा उद्या गोमतीला बघा, तू माझ्या गावात. असा येऊ नको तू गावात, येऊ नको तू गावात,
शाहिरा, शाहिरा, शाहिरा. शाहीर साहेब म्हणायचे आहे, होश में रहना, बेहोश की दवा मत खाना.
नहीं, नहीं.
होश में रहना, बेहोश की दवा मत खाना. सही रास्ते से तुझे चलना पड़ेगा, टेढ़े रास्ते से मत जाना.
मत जाना.
क्योंकि टेढ़े रास्ते से जाएगा तो पछताने की नौबत आएगी.
अच्छा.
शाहीर राजन शाह जी, टेढ़े रास्ते से जाएगा तो पछताने की नौबत आएगी. अरे कोई न बचाने वाला, फिर तेरी मरने की नौबत आएगी. समजलं का? शायरी मायबाप हो, शायरी कोणी कोणी वाईट समजतात, शायरी कोणी वाईट समजतात, पण मायबाप हो, शायरी शिवाजी महाराजांनी केली, शायरी तानाजी मालुसरेने केली.
तानाजीने केली. अनेक प्रकारे लोकांनी मोठमोठ्या राजाच्या वाड्यामध्ये शायरी झाल्या आणि या शायरीच शिवाजी महाराजांना ऐकली नसती, पाहिली नसती, या शायरानं व्यथा दाखवल्या नसता राजदरबारात, तर या आई बहिणीच्या इज्जती वाचल्या नसत्या.
नाही, नाही.
शिवाजी महाराजाला दाखवण्यात आलं, असे असे प्रकार आहे आपल्या राज्यामध्ये, स्वराज्यामध्ये आई बहिणीची. म्हणून त्या शिवाजी महाराजांच्या डोळ्यात त्या कृत्या दिसल्या, त्याने निर्णय घेतला, म्हणे आई बहिणीला इज्जत देण्याचं काम मी करेन.
वय, वय.
स्वराज्याचा विडा उचलला. पण मायबापो, ज्यावेळेस लढाईत शिवाजी महाराज लढायला लागले, पण त्याच्यावर बाजू आली पराजित होण्याची, पराजित होण्याची बाजू आली. म्हणे जर मी आजच पराजित झालो, मी जर आजच संपलो, तर मी आज आपल्या आई बहिणीच्या इज्जतीला वाचवणार नाही.
नाही.
म्हणून शिवाजी महाराजांनी पळ काढली, पळ काढली. मोगलशाही धावले शिवाजी महाराजांच्या मागं. पण मायबाप हो, एका शायराचा पोवाडा चालू होता एका ठिकाणी. तिथं हजारोच्या संख्येत लोक होते आणि तेवढ्या गर्दीमध्ये शिवाजी महाराज घुसले, घुसले आणि शिवाजी महाराज घुसताच सर्व मोगलशाही त्या शिवाजी महाराजाला पाहायला लागले. पण मायबापो, शायरामध्ये खूबी असते. कोणती? खूबी असते. गाणं कसं पलटवायचं, शब्द कसे पलटवायचे आणि कोणाला चढवायचं आणि कोणाला उतरवायचं.
खालतं.
नाही का? तर हे मोगलशाही दिसतात, त्याला समजलं का शिवाजी महाराजावर हमला होऊन राहिला, शिवाजी महाराजाला पाहून राहिले, तर यायला तर गुमरा बनवायचं आहे. तर शायराने काय केलं?
काय?
काय केलं? आहाहाहा. आओ, आओ मुगल साहब.
आओ.
आपके वजह से तो सब कुछ है बाबा, नहीं तो क्या है?
क्या है?
हाँ? तुम हो करके हम है.
हम है.
नहीं तो हमको कौन काला साला कुत्ता नहीं पूछता.
<laughs>
हाँ? आप मेरे माँ हो, बहन हो, हमारे लिए आप भगवान हो.
भगवान हो.
बहीण, त्याने पाहिलं का हा तर खूप आपलं चांगलं सांगून राहिला रे. भिल्ल त्या शायराकडे लक्ष द्याले आणि शिवाजी महाराजांनी तेवढी संधी पाहिली, तिथून निसटून पळाला, निसटून गेला. म्हणून लढला आणि लढला म्हणून आज आई बहिणी आपल्या आपल्या दिसून राहिल्या. नाही तर कोणाले बायको म्हणाव, कोणाले बहीण म्हणाव, कोणाले माय म्हणाव, समजत नव्हतं. आई बहिणीचं अपहरण होत होता, अन्याय होत होते, बलात्कार होत होते डोळ्यासमोर, तरी आपण काहीच करू शकत नव्हतो. आणि एवढी नीच नीचपणा त्या शिवाजी महाराजांना दूर केली. आणि हे दूर करण्याच्या पाठीमागे कोणाचा हात होता?
कोणाचा?
तर एका शायराचा हात होता.
बरोबर.
त्यावेळेस शिवाजी महाराजाला प्राण वाचला नसता तर आज आपली परिस्थिती तेच राहिली असती. आपण आपलाच माल, आपणच हमाल आणि आपणच
गुलाम.
म्हणून मायबाप हो, या शायरीनं आता आम्ही बी काही लोकांना म्हणजे पार्ट करून दाखवतो आणि या पार्टापायी कोणी कोणी सुधारले मायबाप हो.
बरोबर.
कोणाच्या जीव वाचल्या, कोणी शेतकरी लोक आत्महत्या करत होते, आम्ही त्याला आसरा दिला या प्लॅटिंगच्या माध्यमातून. कोणाचे घर उद्ध्वस्त होत होते, भाऊ भावापासून दूर होत होते, आम्ही या प्लॅटिंग मधून रस्ते दाखवले आणि हे लोकांनी पाहिलं आणि म्हणून कितीतरी लोकांचे जीव वाचले, वाचले आणि वैऱ्याला नाचवायचं काम सुद्धा या शायराने केलं. म्हणून शेवट काय म्हणतो जरा ऐका.
हा, बा.
काय म्हणता भाऊ?
हॅलो, हॅलो.
काय म्हणता?
हा, शाहीर साहेब, आपला राऊंड समाप्त झालेला आहे.
झाला का? बस एक कडवा राहिला.
त्याचप्रमाणे राजहंसजी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी.
म्हणायचं आहे, याच शायरीने भाऊ किती जीव वाचवले.
याच शायरीने किती जीव वाचवले.
हो, हो, याच शायरीने किती जीव वाचवले.
याच शायरीने किती जीव वाचवले.
वैऱ्याला पण जगी नाचवले.
वैऱ्याला पण जगी नाचवले.
वैऱ्याला पण जगी नाचवले.
वैऱ्याला पण जगी नाचवले.
वैऱ्याला पण अरे जगी नाचवले. मन कवी ज्ञानेश्वर सांगतो खरोखर, भांडू नका बहीण भावात. बहीण भाऊ काय आहे? काय आहे? बहीण भाऊ म्हणा किंवा भाऊ भाऊ म्हणा, भांडल्यानं आपण आपल्यालाच खाऊन राहिलो.
हो.
तलवार तलवार को काट रही है.
बरोबर आहे.
नाही का? अशी परिस्थिती होईल. म्हणून मन कवी ज्ञानेश्वर सांगतो खरोखर, भांडू नका बहीण भावात. असा येऊ नको, असा येऊ नको तू अरे तावात, नाहीतर खपशील बाराच्या भावात. असा येऊ नको तू तावात, नाहीतर खपशील बाराच्या भावात. विचार करा उद्या, गोमतीला उद्या, विचार करा उद्या, गोमतीला उद्या, जर आला तू माझ्या गावात. असा येऊ नको, असा येऊ नको तू तावात, नाहीतर खपशील बाराच्या भावात. असा येऊ नको तू तावात, नाहीतर खपशील बाराच्या भावात. पंचनवणीच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी माझा राऊंड समाप्त झालेला. सन्मान्य शाहीर विचार मंचकावर येतील आणि आपले पुढील विचार मांडतील.